नमस्कार. उद्या आठ जुलै आणि परवा नऊ जुलै या दोन दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शाळा पूर्णपणे बंद आहे. त्याचबरोबर राज राज्यातील सर्व संघटना, संस्थाचालक महामंडळ, मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षक भारती, विदर्भ संघटना, मराठवाडा संघटना, सर्व राज्य प्राथमिक संघटना, खाजगी प्राथमिक संघटना, शिक्षकेतर संघटना, सर्व संघटनांनी सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. याचे सर्व प्रतिनिधी या मैदानात हजर राहणार आहेत. तुमची संख्याच तुम्हाला यश मिळवून देणार एवढं लक्षात घ्या. मैदानात कोण आहे कोण नाही याचा विचार कुणीही करू नका. आपल्याला प्रश्न महत्त्वाचा आहे आणि वाढीव टप्पा महत्त्वाचा आहे आणि या वाढीव टप्प्यासाठी तुम्ही मैदानात या. आपण आल्याशिवाय यश मिळणार नाही. सरकार कोणतेही असू दे, फक्त तुम्ही आला तर यश मिळेल.